नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू झालं. अधिवेशनाच्या सुरुवातीलाच विरोधकांनी पायऱ्यावर महायुती सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आणि त्याला महायुतीच्या सदस्यांनी तसाच उलट उत्तर पण दिलं. आज अधिवेशनाच्या याच्यात अनेक गमती जमतीच्या गोष्टीही घडल्या. अचानक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि विधान परिषद सदस्य आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे एकमेकांच्या समोर आले आणि एकाच लिफ्टमधून त्यांचा प्रवास झाला. त्यामुळं चर्चेलाही उधाण आलं. पण ती योगायोगाची गोष्ट आहे असं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी ठणकावून सांगितलं आणि त्यांनी पत्रकार परिषद घेत महायुती शासनानं तात्काळ शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, त्यांचं सातबारा कोरा करावा, दिलेली आश्वासनं पूर्ण करावी, त्यांचे थकीत राहिलेले वेगवेगळी अनुदानं त्यांना द्यावीत अशी मागणी केली. आणि या सरकारचं हे शेवटचं अधिवेशन आहे, निरोपाचं अधिवेशन आहे असंही केलं. आता विधानसभा सभेच्या जी विधिमंडळाच्या उद्याच्या कामकाजात प्रमुख ही असेल ते म्हणजे राज्याचा अर्थसंकल्प. राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार हे उद्या 2024-25चा अर्थसंकल्प विधिमंडळात सादर करतील. मग हा अर्थसंकल्प विधानसभा निवडणूक 2-3 महिन्यावर येऊन ठेपली असतानाचा येणारा असल्यामुळं हा नुसता घोषणाबाजीचा असेल असं विरोधकांचं म्हणणं आहे आणि तो तसाच असतो हे आत्तापर्यंतचा आपणा सर्वांचा अनुभव पण आहे. असो, तिकडे आज आज संध्याकाळी 8 वाजता T20 विश्वचषक स्पर्धेतील दुसरा उपांत्य सामना भारत आणि इंग्लंड यांच्यामध्ये होणार आहे. या सामन्यावर तसं पावसाचंही सावट आहे आणि समजा पावसामुळं सामना रद्द झाला, धावगती आणि आत्तापर्यंतचे सर्व सामने जिंकलेला भारत असल्यामुळं भारताला थेट अंतिम फेरीच्या सामन्यासाठी प्रवेश निश्चित होईल हे पण तेवढंच खरं आहे. आजच्या सामना झाला तर भारत 2022च्या विश्वचषक स्पर्धेत उपांत्य फेरीत इंग्लंडनं केलेल्या पराभवाचं उकटं काढण्याचा प्रयत्न करेल, तर इंग्लंडही आपण परत एकदा विश्वचषक जिंकू या ईर्षेनं खेळून हा सामना जिंकण्याचा प्रयत्न करणार आहे. इकडं परत काल <clears throat> कोकण पदवीधर, मुंबई पदवीधर, मुंबई शिक्षक आणि नाशिक शिक्षक मतदारसंघाचा विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकीच्या मतदानाची टक्केवारी आता जाहीर झालेली आहे. <clears throat> या चारही विधान परिषद मतदारसंघाची सरासरी टक्केवारी 71.87% एवढी आहे. तर मुंबई पदवीधर मतदारसंघात सर्वात कमी म्हणजे 56% मतदान झालं असून त्यानंतर <clears throat> Konkan पदवीधर मतदारसंघातही 63% एवढंच मतदान झालं आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघात 75.83% तर नाशिक शिक्षक मतदारसंघात अतिशय चुरशीची लढत असल्यामुळे इथं 93.48% एवढं मतदान झालं आहे. आता या झालेल्या मतदानाची मतमोजणी 1 जुलैला होणार आहे. तोपर्यंत या मतदारसंघातून निवडणूक लढवणारे सर्वच उमेदवार आपणच विजयी होऊ या विश्वासात राहतील एवढं नक्की. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.